Bhoomiputra News, वास्तव बातमी.
Manoj Jarange Patil हे पश्चिम महाराष्ट्रातल्या दौऱ्यासाठी सज्ज असून सात ऑगस्टला सोलापूर या ठिकाणी ते येत आहेत आणि या संदर्भात सकल मराठा समाज माळशिरस तालुक्याची बैठक अकलूज येथे आज संपन्न झाली. या बैठकीमध्ये सकल मराठा समाज माळशिरस तालुक्याने काय काय निर्णय घेतलेत किंवा या सोलापूरच्या सात ऑगस्टच्या बैठकीची काय काय तयारी केली आहे किंवा या संदर्भात पुढची दिशा काय, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. उद्या सकल मराठा समाजाची वेळापूर येथे बैठक आहे असं समजतं, या संदर्भात काय सांगाल आपण?
सर्वांना जय शिवराय. हो, तुम्ही म्हणल्याप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटील पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करतायत आणि सुरुवात सोलापुरातून होती. सोलापुरात आपण आजपर्यंत झालेल्या मराठा समाजाच्या
उद्या वेळापुरात बैठक समाजाची माळशिरस तालुक्याची आयोजित केलेली आहे का?
उद्या बरोबर एक वाजता एकोणतीस तारखेला उद्या बरोबर एक वाजता इंद्रनील मंगल कार्यालय या ठिकाणी आपण माळशिरस तालुक्यातील सर्व मराठा समाज बांधवांची बैठक आयोजित केलेली आहे.
वेळापूर या ठिकाणी सकल मराठा समाजाची उद्या दुपारी एक वाजता इंद्रनील मंगल कार्यालयात बैठक आयोजित केली आहे. आपण एक तालुक्याचे समन्वयक म्हणून काम पाहता, या बैठकी संदर्भात आपण समाजाला काय आवाहन करताल उद्याच्या बैठकी संदर्भात?
जय शिवराय. मी एवढंच बोलेन की आपण सर्वजणांनी उद्या एकोणतीस तारखेला वेळापूर येथे इंद्रनील मंगल कार्यालय आपल्या समाजहितासाठी, सार्वजनिक हित आणि समाजहितासाठी सर्वांनी आपापलं काम व्यवसाय बघत बघत तरीही त्यात व्यवसाय थोडी बगल देऊन उद्या आवर्जून उपस्थित राहावे अशी मी सर्व समाजाला कळकळीची विनंती करत आहे.
मरा सकल मराठा समाजाने मोठ्या संख्येने वेळापूर येथे उपस्थित राहावं असं आवाहन केलंय. सात ऑगस्टला सोलापूरला जो जरांगे पाटलांचा दौरा होत आहे त्या संदर्भात माळशिरस तालुक्यातून सोलापूरला सकल मराठा समाजाची संख्या किती जाईल?
जय शिवराय. उद्याचा वेळापूरमध्ये मीटिंग संपल्यानंतर उद्याचा आढावा मीटिंगमध्ये उद्याच्या सात तारखेला होईल. कस कमीत कमी माळशिरस तालुक्यातून उद्या मीटिंगमध्ये सगळं ठरल, त्यानंतर आकडा उद्या समजेल.
साधारणपणे असं बोललं जातंय की माळशिरस तालुक्यामधून दोन लाखाच्या वर संख्या सोलापूरला जाणार आहे, त्या संदर्भात काय नियोजन झालंय का?
त्या संदर्भात आजच वेळापूरच्या उद्या बैठक घ्यायची ठरलेलं आहे आणि मराठ्यांची संख्या कधीही कोणी मोपू शकत नाही. त्याच्यावर दोन लाखच काय पाच लाखही जाऊ शकतात. जेवढी लोकसंख्या महाराष्ट्र सर्व दलित, मुस्लिम, मराठा, सर्व बहुजन समाज हा मराठा समाज सोलापूर पा पाटलांचं स्वागत करण्यासाठी जाणार आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही गावगाव, घरोघर, होम टू होम जाऊन जे मतभेद कोणाचे काय असतील ते विसरून एकत्र काम करून या दौऱ्याचं यशस्वी नियोजन करणार आहे. आणि हा दौरा हा महाराष्ट्रातील, पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव दौरा दौरा असा होईल की सोलापूरचा रेकॉर्ड कुणीही तोडू शकणार नाही.
यांनी आताच सांगितलं की आपापसातले मतभेद विसरून, म्हणजे मराठा समन्वयकामध्ये मतभेद आहे का पक्षी राजकारणाविषयी मतभेद आहे?
हे राजकीय पक्षाचे मत मतभेद आहेत. मराठा समाजामध्ये कुठलेही मतभेद नाहीत. सगळेजण एका एकोप्याने म मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
तर हा होता सकल मराठा समाज माळशिरस तालुक्याचा समूह सगळा. यांनी असं सांगितलेलं आहे की उद्या वेळापूर या ठिकाणी सकल मराठा समाजाची सात ऑगस्टच्या संदर्भात बैठक आयोजित केली आहे. या बैठकीला माळशिरस तालुक्यातील सर्वांनी पक्षीय मतभेद विसरून त्या ठिकाणी त्या बैठकीला उपस्थित राहायचं आहे आणि माळशिरस तालुक्यातून न भूतो न भविष्यती अशी जवळपास अडीच ते पाच लाखांची संख्या सोलापूरच्या सात ऑगस्टच्या मोर्चाला या ठिकाणी जाणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन दादा तुपेसह मी निनाद पाटील, Bhoomiputra News, अकलूज.
आरक्षण आपल्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचा. कोटी मराठा, एक मराठा, कोटी मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.